हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी आपलं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण काल गेलो होतो लंडन ब्रिज, नवीन आपल्या कोल्हापूरमध्ये चालू झालेलं आहे एक्झिबिशन. तर बघू शकताय तुम्ही, खूप खूप छान आहे बघण्यासाठी. आपल्याला काय घेऊ वाटत असेल तर घेण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तर बघू शकताय तुम्ही, मस्त आहे. आपण तिकडं तर लंडनला जाऊ शकत नाही, आपण माणसं कशा आहोत आपल्याला माहितीच आहे, बायका आपण जातच नाही कुठं. तर आपण कोल्हापूरमध्ये आपला एवढा चान्स मोठा मिळाला तर आपण जाऊ शकतो. तर हे बघू शकताय तुम्ही, खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. आणि आपल्याला काही घेऊ वाटत असेल तर घेण्यासारखं सुद्धा आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी आहे, पाळणा आहे, आकाश पाळणा वगैरे आहे आणि ब्रेक डान्स वगैरे असं भरपूर काही तुम्हाला घेण्यासारखं आहे. खाण्यापिण्याला भरपूर काही आहे. तर बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर आहे, बघायला सुद्धा खूप छान आहे. मला तर खूप आवडलं. तुम्ही एकदा नक्की जाऊन या, कसं वाटतं ते मला नक्की सांगा. तर बघू शकताय तुम्ही, छान आहे, एकदम मस्त आहे बघण्यासाठी, फोटो काढण्यासाठी. आपल्याला आपण लंडनला तर जाऊ शकत नाही फोटो काढण्यासाठी, तर आपण इथे काढू शकतो फोटो वगैरे. आपल्याला हौस खूप असते फोटो काढण्याची वगैरे. तर बघू शकताय तुम्ही, खूप मस्त मस्त आहे, फिरण्यासाठी आहे, खाण्यासाठी आहे. आपल्याला काही घेऊ वाटत असेल घेण्यासाठी सुद्धा आहे. आपल्याला काही नाही असं नाही, सगळं भेटतं इथे. बघू शकता, हे फोटो काढण्याचं ठिकाण आहे, सगळे फोटो वगैरे काढत होते तिथे. खूप छान आहे, मस्त आहे, एकदम बेस्ट आहे एकदम. मला तर खूप आवडलं आणि छान आहे. तर आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा, प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बघू शकता तुम्ही, खूप छान आहे बघण्यासाठी. तर आम्ही काल गेलो होतो, तर बघू शकता काल सव्वीस जानेवारी होती, त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो बाहेर वगैरे. तरी बघू शकता तुम्ही, खूप मस्त आहे बघण्यासाठी. खूप खूप गर्दी होती, भरपूर गर्दी होती आणि पाळण्यावर बसायला तर भरपूर गर्दी होती. आम्ही काही बसलो नाही. हे बघू शकता तुम्ही, आकाश पाळणा वगैरे आहे, बघू शकता. खाण्यापिण्यासाठी भरपूर काही आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी आहे, मोठ्यांना खेळण्यासाठी आहे, खाण्यासाठी आहे, भरपूर काही आहे याच्यामध्ये बघण्यासाठी आहे. तर आम्ही काल गेलो होतो, मी आणि हे गेलो होतो आम्ही दोघंजण. तर बघू शकता आपल्याला इथे कोल्हापूरमध्ये पहिल्यांदाच आले आहे हे लंडन बि्ज एक्जीविशन आहे हे. तर हे बघू शकताय तुम्ही, किती छान आहे बघा, मस्त वाटतं. पण मला भीती वाटते म्हणून मी नाही बसले याच्यामध्ये. हे बघू शकताय. आणि लहान मुलांना सुद्धा खेळण्यासाठी भरपूर काही आहे, रेल्वे आहे, जहाज आहे पाण्यातली, भरपूर काही आहे खेळण्यासाठी लहान मुलांनासुद्धा. लहान मुलांचंसुद्धा आपण घेऊन जाऊ शकत नाही आपण कुठे दररोज लहान मुलांना गार्डनमध्ये वगैरे, तर आपण इथे कधीतरी आपण घेऊन जाऊ शकतो. तर हे बघू शकता तुम्ही आकाश पाळणा वगैरे खूप छान आहे बघण्यासारखं. तुम्ही जाऊन या नक्की आणि मला सांगा कसं आहे ते. खूप मस्त वाटतं जाण्याला.
फिरण्यासाठी सुद्धा आहे, असं घ्यावंच असं काही नियम नाही आहे तिथे, तर फिरायलासुद्धा आपण जाऊ शकतो. कोणाकडे पैसे असेल ते घेऊ शकतात. हे बघू शकता तुम्ही, लहान मुलांसाठी सुद्धा आहे हे. गाड्या वगैरे खूप छान आहे लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे, तेवढीच हौस होते लहान मुलांची म्हणून. बघू शकता तुम्ही,
लागलं तिकडलं बंद कर.
खूप मस्त मस्त आहे. काही काही घेण्यासाठी सुद्धा भरपूर काही आहे तिथे. हे बघू शकता तुम्ही, लहान मुलांचं आहे हे विमान वगैरे. आपण तर विमानात बसवू शकत नाही लहान मुलांना, तर आपण हे तर करू शकतो. हे बघू शकता पाण्यातली जहाज वगैरे भरपूर काही आहे खेळण्यासारखं वगैरे लहान मुलांना, तेवढाच एन्जॉय होतो लहान मुलांना, मस्त वाटतं. झम्पिंग झपांगसुद्धा आहे लहान मुलांसाठी, तर खूप एन्जॉय करत होती मुलं, तर आम्ही तेच बघत होतो. बघू शकता ही ही मुलं कशी चढतात बघा, किती मस्त वाटत असेल त्यांना, किती छान वाटत असेल ना, तेवढंच एन्जॉय वगैरे त्या मुलांना. किती खुश आहेत बघा मुलं वगैरे. तर हे मला बघायला जायचं होतं, तर हे चालू झालं आपल्या कोल्हापूरमध्येच लंडन ब्रिज एक्झिबिशन हे चालू झालेलं आहे. नक्कीच तुम्ही एकदा जाऊन या, ह्याला व्हिजिट करा, तुम्ही एकदाच जाऊन या फक्त, कसं भारी वाटतं एकदम. हे खाण्यासाठी वगैरे आम्ही मसाला पापड घेतला होता, पन्नास रुपयाला काहीतरी होता एक. तरी बघू शकता मसाला पापड वगैरे छान होतं, पण हे एवढं काही आवडलं नाही मला मसाला पापड वगैरे. बाकीचं होतं खाण्यासारखं वगैरे, पण ह्यांना मसाला पापड आवडला म्हणून त्यांनी मसाला पापड घेतला, पण मला नाही आवडला हा, कारण त्याच्यावर फक्त चटणी वगैरे भुरभुरली होती, कोबी वगैरे चिरून टाकला होता. हेच होतं मसाला पापड म्हणजे, बाकी काही नव्हतं ते. तरी बाकीचं दुसरं खाण्यासारखं भरपूर काही होतं तिथे. कोबी मंचुरियन होते, नूडल्स होते, भरपूर काही स्वीट कॉर्न वगैरे भरपूर काय काय होतं खाण्यासारखं वगैरे. हे बघू शकता आकाश पाळणा वगैरे. तर भरपूर माणसं बसली होती त्याच्यात, तर मला भीती वाटत होती, बसले होते माणसं वगैरे कशी इकडून तिकडं तिकडून इकडे फिरत होते ते, तर मला बघूनच भीती वाटत होती. मी काय बसले नाही त्याच्यामध्ये. हे सुद्धा नाही, यांना सुद्धा भीती वाटते. तर भरपूर काही खाण्यासारखं होतं, बघू शकताय तुम्ही. मस्त मस्त होतं, छान होतं. मी काल गेले होते, तर हे भारी वाटत होतं बघण्यासाठी फक्त, मला बसायला नाही आवडत त्याच्यामध्ये. हे बघू शकताय तुम्ही, खूप छान आहे, खूप खूप छान आहे, मस्त आहे फिरण्यासाठी वगैरे. आपल्याला काही घेण्यासाठी असेल तर घेऊसुद्धा शकता तुम्ही, फक्त पैसे पाहिजे त्याच्यामध्ये. जर तुम्हाला जायचं असेल किंवा काय फिरायला जाऊ शकतो आपण, जर आपल्याला काही घ्यायचं असेल तर पैसेच हवेत. तरी बघू शकता लहान मुलांना किती एन्जॉय करतात, बघू शकता तुम्ही. बघू शकता त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनच छान वाटत होतं बघण्यासाठी, कारण मुलं खूप खूप खुश होते तिथे, मस्त वाटत होतं ते, छान एकदम मस्त. तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.